आता ए ची मात्रा, फ ला ए ची मात्रा फे, ट ला एक काना टा, फेटा. च ला एक मात्रा चे, ह रा, चेहरा. ट, ट ला एक मात्रा टे, ब ल, टेबल. र, र ला एक मात्रा रे, श, श ला वेलांटी शी म, रेशीम. न, न ला एक मात्रा ने, ह, म ला एक वेलांटी मी, नेहमी. श ला एक मात्रा शे, ज, ज ला एक काना जा, र ला दुसरी वेलांटी री, शेजारी. च, च ला उकार चू, र, म ला पहिला उकार मू, र ला एक मात्रा रे, चुरमुरे. ज ला मात्रा जे, वण, जेवण. श ला एक मात्रा शे, त, क, र ला दुसरी वेलांटी री, शेतकरी. द ला एक मात्रा दे, उ, ळ, देऊळ. आता एच्या मात्राप्रमाणे आपण शब्द वाचूया. वेणी, वेल, ढेकूण, शेपूट, बेडूक, वेणू, केर, बेटा, पेला, आहे. एच्या मात्राप्रमाणे आपण अक्षर वाचूया. के, खे, गे, घे, णे. चे, छे, जे, झे, ये. टे, ठे, डे, ढे, णे. ते, थे, दे, धे, ने. पे, फे, बे, भे, मे. ये, रे, ले, वे, शे. शे, से, हे, ळे, क्षे, ज्ञे.